तर हा हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आता इथं बघा मस्त की आपण वाळाचा बिरड्याची भाजी करतो. तर रात्रभर मस्त की 2 दिवस आता वाळ टाकून घेतला आहे, भिजून गेल्या, त्याला मोड आणून दिलेत. आता वाळाचा बिरडा आमच्याकडे गावाकडे ना पावसाळ्यामध्ये श्रावणामध्ये खाल्ला जातो, एक नंबर चव लागते. त्याच्यामध्ये दोडका आणि बटाटा टाकणार. आता दोडका म्हणजे शिरावळा म्हणजे, तर तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा. हळद मीठ मस्त टाकून घेतलं, लसणावर छान फोडणी दिले ना, हिरवं वाटण टाकून घेतलेलं आहे आणि छान खोबरं आणि मिरचीचं हिरवं वाटण टाकून घेतलेलं आहे. इथे मसाला हळद मीठ टाकून छानपैकी मीठ टाकून छान परतवून घेतलेला आहे वाळाचा बिरडा. आणि टॅमॅटो किंवा तुम्हाला कोकम आवडतं कोकम टाकू शकता. पाणी टाकायचं जेवढं पाहिजे तेवढा वाफेवर शिजून द्यायचं आहे. मस्त 10-15 मिनिटात दणदून उकळी काढून घ्यायची आहे. साधं सिंपल रेसिपी आहे, भाताबरोबर भाकरीबरोबर एक नंबर लागते. गावाकडची स्पेशल रेसिपी आहे. गावाकडे ही ना पावसाळ्यातच केले जाते, गणपतीच्या टायमाला श्रावणामध्ये मस्त की केले जातात. साधी सिंपल रेसिपी आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा.